त्रास घेऊ तुम्हाला एवढंच मनाच दिवस जे बदलतात मला ज्यांनी मारले तेव्हा मराठ्याच्या आवलादे असूच शकत नाही कारण इतिहास आहे म्हणतात मराठ्याने कधी पाठीमागून वार केला नाही आणि ज्यांनी मला मारले ना ते मराठ्याच्या अवघात असू शकत मी घरेच हॉटेल बघून माणूसच्या विचार नात्याने हॉटेलवर गेलो हॉटेलवर गेल्यावर दहा पंधरा मिनटं तर हॉटेलवर थांबले पंडितचा फोटो बघून नकळत मला असं वाटलं की ते बरोबर हॉटेलच्या मालकाची

येणाऱ्या याचे ये परिणाम वेगळे दिसते तुम्हाला कारण व्यावसायिक लोकांनी असं जर चुकीचं कृत्य केलं असेल मी समजू शकतो माझ्या काही चुकीचे व्यक्त गेले असतील तर त्यांनी निषेध व्यक्त केला पाहिजे होता निषेध बऱ्याच प्रकारे व्यक्त केला जातो पण अशा प्रकारे मला मारून टाकलं होतं असं तस काय ते सांगत होते फोनवर कोणाला तरी मेल्या आता हे मेल्या आता हे पोलिसवाल्याला बोलवा त्याला उचलून घेऊन जाल्ला त्या हॉटेलच्या पुढं माझा रक्ताचा सड आहे असले लय लय मी सण सण करून इथपर्यंत आलो का तुम्हाला काय वाटलं तुमच्या चार दोन कमेंट मॅम तुमच्या काहीतरी फालतू बोलण्याने मी लगेच उठून काही रिॲक्शन देईल पुढं जायचं अशा चार दोन फालताड लोकांच्या बोलण्याने मी लगेच उठून काही असं काही स्टेटमेंट देणार नाही जेणेकरून माझ्या समाजाला काही वेगळं वाटत चला ठीक आहे येणाऱ्या काळात प्रत्येक जण मरणार पण कोण कुठ कसं मरायच याचा पण आहे मला याचा आनंद आहे मी माझ्या समाजासाठी काहीतरी करतोय आणि त्याच्यासाठी ही गोष्ट खूप छोटी आहे अजून काही कोणती कुर्बानी द्यायची वेळ आली तरी पवन करवर करणार नाही ना दोन्ही हात पाय मोडले पायात वाढे डोक्याला टाके पण ओबीसीचा लढा थांबणार नाही आणि पहिले पण सांगतोय हाके की सरांनी आम्हाला पहिले सांगितलं की याच्यापेक्षा खूप काही त्रास तुम्हाला सहन करावा लागेल बघा सोबत राहायचं असेल आणि तेव्हाच आम्ही सर आम्हाला सांगितलं वाटते ते सण करायला आम्ही तयार पण सर आम्ही तुमची साथ कधी सोडणार नाहीत त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या ओबीसी बांधवांना सांगतो आता आपण एक झालं पाहिजे आपआपल्या मध्ये खूप पडली नाही पाहिजे याची तुम्ही आम्ही सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे चला मला खूप त्रास आहे तरी पण मला असं वाटलं मी दोन मिनिटं तुमच्याशी बोललं पाहिजे चालतं